दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
आज एक प्रेक्षणीय लढत झाली उसाटण्या फाटीमध्ये, काय बोलाल?
दादा, 1 मे आपला महाराष्ट्र दिवस, त्याच्यामुळं आपला गुलाल झाला, खूप आनंद आहे.
आणि हा ना दरवर्षापर्यंत पारंपरिक मैदान आहे, काय बोलाल?
दादा, आजचा मैदान म्हणजे खूप मोठा मैदान होता, आमची गाडी पण जमत नव्हती आणि मी स्वतः ND शेटला कॉल केला रात्री, बोलो दादा चला तुमचा बॅनर पडला, आपण एक मैत्रीमध्ये खेळू. ते बोलतात आमची गाडी एक जमलेली आहे. तर मी बोललो बघा जर करत असेल तर आपण एकदम मैत्रीमध्ये करू शर्यत. ते बोलतात मी तुम्हाला सांगतो. आणि त्यानंतर आतिश दादांनी पण त्यांना कॉल केला, मग ती शर्यत मैत्रीमध्ये आमची जमली आणि आत्ता झाली, गुलाल झाला आपला.
नक्कीच ना, त्यांचा पण ना कुठेतरी बर्थडे निमित्त शर्यत, त्यांचा पण आज बर्थडे, त्यामुळे त्यांनी पण या शर्यत केली असेल मैत्रीपूर्ण.
मैत्री म्हणजे कसं, आपला गुलाल हो की त्यांचा गुलाल हो, ते बैलांचं हे बैलांचं काम बैला करतात, पण त्यांना आमचा गुलाल झाला आहे. पण आज या गुलालाचं श्रेय त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा ND पाटीलचे.
म्हणजे एक तुमच्यातर्फे समोरच्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अजून एक विचार झाला ना, तर हा एक पारंपरिक मैदान आहे, तर तुमच्या या मैदानाविषयी जुन्या आठवणी काय असतील या उसाटण्या मैदानाविषयी?
दादा, उसाटण्या फाटीला आम्ही बैल जास्त पळवत नाही, कारण 3 ते 4 वेळा बैल आपला रिटर्न गेलेला आहे, बैलगाडी खाली गेलेली आहे आणि मग अड्डाच बंद होतो, असा 3 ते 4 वेळा झालेला आहे. पण आमचा एकदम असा विचार नव्हताच की उसाटण्याला पळवायचा, पण एक पोरं बोलतात की आपण पळू गाडी, चांगला एक महाराष्ट्र दिवस आहे 1 मे, बोललो त्या हिशोबाने आपण नियोजन करून गाडी पळवली.
आणि त्याचीच कुठेतरी कसर भरून काढले. आज 2 शर्ती आल्या आणि तिसरा फेरा, काय बोला?
नाही, एकच गाडी झाली आपल्या, आतिशदाच्या सुंदरच्या 2 झालेत, गुगलीसोबत एक, आता आपला चिंचिवलीचा छोटा लक्षासोबत फेरा आहे.
आणि त्याचा अपडेट काय असणार, कोणत्या हाईटने पडणार?
तो उजव्या साईडने बादल पब्लिकला असणार आणि तो आतमध्ये असणार.
हा का, पण तुम्ही कसं डावीने पब्लिक ह्याला टाकता, पण आता उजवीने ह्याला पब्लिकला टाकणार.
दादा तो चारी खांदी पळतो, आम्ही त्याला पळवलेला पण आहे आणि त्यांनी त्याच्या हिमतीवर त्यांनी करून पण दाखवलेलं, त्यांनी उजव्या साईडने पळून पण गाड्या केलेल्या आहेत, म्हणजे गुलालात राहिलेला आहे तो.
आज ना कुठेतरी मैदान एक व्यवस्थितरित्या पार पडला. आणि मी ऐकलं दादांकडनं का सुट्टीला ना बैल मांडायला थोडा त्रास देत होता, काय बरं?
आज असा अचानक बैलाला काय झालं होतं काय माहीत, का बैल खूपच मस्ती करत होता. 3 ते 4 वेळा गाडा फिरून टाकला, एवढा कधीच त्याने मस्ती नाही, एकदम शांत. आता शांत उभा असा असतो की एकटा मग आदेश आहे ना, अशी सुट्टी सिंगल हाताने करतो, पण आज खूपच मस्ती करत होता.
आणि जे तुमचे नेहमी जे सुट्टी मेकर असतात ते आज नाहीत का कुठे?
नाही, सुट्टी मेकर नेहमी तोच होता, पण कसं आहे त्याला जर अनोळखी माणसं जवळ दिसली ना तर तो मस्ती करणारच.
आणि तुम्ही मागे सांगितलेलं पण का कपडे जर थोडे वेगळे असले तर तो मारायला सुरुवात करतो.
तो मारायला 100% धावतो आणि माणूस जरी अनोळखी असला तरी सुट्टी होत नाही त्याची.
आज ना तुमच्या गाडीवर जॅकी कोण बसलेलं काय?
आपल्या गाडीवर कुणाल ड्रायव्हर होता आंबेशिवचा आणि आपल्या गाडीवर नेहमी साहिल दुर्गे चिंद्राण आणि विशाल म्हात्रे खरडचं हे ड्रायव्हर आपले असतात.
हा, नक्कीच ना. विशाल म्हात्रेची तुम्ही मागे पण वाहवा केली ती, कारण का त्या अड्ड्यात ती शर्यत झाली मोठी, चाक निघालेली ती.
आता ते गाडी चाक निघाला तर असं अंगावर काटा येतो की गाडीचा चाक निघून पण गाडी तेवढ्या अंतरात त्याने हे केलेली आणि त्याने विशाल ड्रायव्हर गाडी आपली चांगली आणि बादल त्याच्या हातावर चांगला पळतो पण.
अजून ना या शर्यती क्षेत्राच्या पलीकडे जो उसाटण्याचा नियोजन असतो त्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
आता आम्ही त्या दिवशीच गाडी पळवली पण उसाटण्याचा नियोजन नव्हता. बोलो बैल आता 3 फेऱ्याला पळवला म्हणून आज बोलो चल चांगला दिवस आहे म्हणून आज नियोजन केलं आपण. पण आज ते आपल्याला गुलाल बादलने मिळवून दिला आहे, चांगला आनंद आहे आपल्याला.
नक्कीच ना, असेच गुलाल घेत राहू. आणि तुम्ही पण दादा कुठेतरी घाईमध्ये, तर ही मुलाखत मी इथेच संपवतो. जर तुम्हाला काय सांगायचं असेल सांगू शकता.
धन्यवाद दादा. तुम्हाला मी पुढे सांगतो कारण लक्ष आपलं पळायला गेलं आहे, त्यांचं ते वेट करतात आपला. नंतर मी तुम्हाला बाकीचे जे पण असेल ना अपडेट एकदम बिनधास्त दिलखुल मनाने देणार आहे तुम्हाला.
नक्की आता एक तुझ्या शब्दासाठी.
धन्यवाद दादा.